उत्पत्ती अध्याय 8. महाप्रलयानंतर देवाने नोहा आणि जहाजात असलेल्या सर्व सजीवांची आठवण केली. देवाने पृथ्वीवर वारा वाहू दिला आणि पाणी हळूहळू ओसरू लागले. खोल पाण्याचे झरे बंद झाले. आकाशातून पडणारा पाऊस थांबला आणि जल कमी होत गेले. अनेक दिवसांनंतर जहाज आरारात पर्वतांवर स्थिरावले. काही काळानंतर पर्वतांची शिखरे दिसू लागली. नोहाने प्रथम एक कावळा सोडला. जोपर्यंत पाणी पूर्णपणे ओसरले नाही तोपर्यंत तो इकडे तिकडे उडत राहिला. त्यानंतर त्याने एक कबूतर सोडले, पण त्याला विसाव्याचे ठिकाण सापडले नाही आणि ते परत जहाजात आले. 7 दिवसांनी नोहाने पुन्हा कबूतर सोडले, तेव्हा ते चोचीत ऑलिव्हचे पान घेऊन परत आले. यावरून पृथ्वी कोरडी होत असल्याचे नोहाला कळले. आणखी 7 दिवस थांबून त्याने कबूतर पुन्हा सोडले, पण ते परत आले नाही. जेव्हा पृथ्वी पूर्णपणे कोरडी झाली तेव्हा देवाने नोहाला त्याच्या कुटुंबासह आणि सर्व प्राण्यांसह जहाजातून बाहेर येण्यास सांगितले. देवाने त्यांना पृथ्वीवर पसरून वाढण्याची आणि भरभराट करण्याची आज्ञा दिली. नोहाने देवाच्या आज्ञेचे पालन केले आणि एक नवीन सुरुवात झाली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा.